सर्वात प्रथम विठ्ठल रुक्मिणीच्या चरणावर नतमस्तक होऊन, महाराजांच्या चरणावर नतमस्तक होऊन तुम्हा सर्व सत्संग परिवाराला माझा हरिओम. पसायदान. पसायदान म्हणजे प्रसादरूपी दान म्हणजे पसायदान. माऊलींनी तुमच्या आमच्यासाठी भगवंताकडे पसायदान मागितलेलं आहे. पसायदानामध्ये संपूर्ण 9 ओव्या आहेत. 9 ओव्यामध्ये प्रत्येक ठिकाणी माऊलींनी वेगळी वेगळी मागणी केलेली आहे भगवंताकडे. माऊली म्हणतात आथा विश्वात्मके देवे, म्हणजे आथा म्हणजे ज्ञानेश्वरीची निर्मिती झाल्यावर ज्ञानेश्वरीला भगवंताच्या चरणावर ठेवून माऊली म्हणतात जर हे वाघयज्ञामुळे तू संतुष्ट असशील तर मला प्रसादरूपी दान दे, म्हणजेच पसायदान दे. त्याच्यात पहिले आहे की खळांची व्यंकटी सांडो. खळ म्हणजे दुष्टपणा आणि व्यंकटी म्हणजे वाकडेपणा. माऊली म्हणतात की त्या व्यक्तीमधील दुष्टपणा आणि वाकडेपणा नाहीसा कर. असं नाही म्हणाले की त्या व्यक्तीलाच संपून टाक, पण त्या व्यक्तीमधला दुष्टपणा वाकडेपणा खतम करून त्या व्यक्तीला सत्कर्मामध्ये आवड निर्माण होऊ दे असं म्हणाले. आपल्या इथे एक प्रार्थना म्हणली जाते, त्यात असं आहे की शत्रुबुद्धी विनाशाय, म्हणजे शत्रूच्या बुद्धीचा नाश व्हावा. असं नाही म्हणाले की ती शत्रूचा नाश व्हावा. जी बुद्धी शत्रुत्वाने संपूर्णपणे भरलेली आहे त्या बुद्धीचा नाश व्हावा. दुरिताचे तिमिर जावो. दुरित म्हणजे अज्ञान आणि तिमिर म्हणजे अंधकार. आपण सर्वजण अंधकारात आणि अज्ञानातच आहोत, म्हणूनच आपण सत्य असत्य, सार असार याचा निर्णय करू शकत नाही. आपण सर्वजण अंधकार आणि अज्ञानामध्ये असल्यामुळेच बुद्धी आणि बोध हे दोन गोष्टी आपल्याला दिसत नाहीत. आपण खूप बुद्धिमान आहोत, पण गुरूंचा बोध झाल्याशिवाय आपलं जीवन प्रकाशमय होऊ शकत नाही. जसं सूर्य उगवल्यावर संपूर्ण सृष्टी प्रकाशित होते, तसंच गुरूंनी बोध दिला तरच आपलं जीवन प्रकाशमय होतं आणि तेव्हाच आपण स्वधर्मरूपी सूर्य पाहू शकतो. मग वर्षत सखळ मंगळी ईश्वर निष्ठाची मांदियाळी. जे नेहमी मंगळाचा वर्षाव करतात, जे ईश्वरनिष्ठ आहेत असे संत तुम्हा आम्हाला अनवरत म्हणजे सतत भेटत राहावं अशी माऊली इच्छा व्यक्त करतात. कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. कल्पतरू हे एक असा वृक्ष आहे की जे मनाची इच्छा पूर्ण करतो आणि ह्या कल्पतरूचे संपूर्ण गाव आहे, जंगल आहे. आणि चिंतामणी एक असा दगड आहे जो चिंता नाहीशी करतो मनातली, आणि ह्या चिंतामणीचे संपूर्ण एक गाव आहे. पियुष हे अमृत आहे आणि संत हे अमृतासमानच असतात, जे तुम्हा आम्हाला अमर करतात.
चंद्रमे जो अलांछन मार्तंड जो तापहीन. इथे माऊलींनी संतांना चंद्र आणि सूर्य यांची उपमा दिलेली आहे. चंद्र हे अलांछन आहे आणि सूर्य हे संपूर्ण तेजाने भरलेलं आहे. असे संत व सज्जन माणसं तुमचे आमचे सोयरे व्हावेत असं माऊली म्हणतात. चंद्र आणि चांदण्या यांच्या प्रकाशाने जसा अंधकार नाहीसा होतो तसंच संत त्यांच्या धर्माच्या मार्गावर चालून पाप आणि अधर्म नाहीसा करतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी. माऊली म्हणतात या तिन्ही लोकांमधले लोक, तिन्ही लोक म्हणजे स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळलोक, या तिन्ही लोकांमधले लोक संपूर्णपणाने सुखी होऊन त्या परमात्म्याचं नामस्मरणामध्ये अखंडित राहावं, त्याच्या भक्तीमध्ये एकनिष्ठ राहावं असं माऊली म्हणतात. आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकी येवे. ज्यांचं जीवन संपूर्णपणे ग्रंथमय झालेलं आहे ते या विशेष लोकात येऊन दृष्ट आणि अदृष्ट असलेल्या विषयापासून तुम्हा आम्हाला विजय प्राप्त करून द्यावे असं माऊली इच्छा व्यक्त करतात. आणि शेवटच्या ओळीमध्ये माऊली म्हणतात, एथ म्हणा श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो, एनेवरे श्री ज्ञानदेवो सुखिया झाला. माऊली म्हणतात, हे विश्वाचे राजे भगवंता, जर तू हे दान मला दिलास तर मी संपूर्णपणाने सुखी होईल असं माऊली शेवटच्या ओवीमध्ये सांगतात. माऊलींनी केवळ आणि केवळ तुमच्या आमच्या उद्धारासाठीच पसायदान मागितलेलं आहे. भगवंताकडे पसायदान मागितलेलं आहे केवळ आणि केवळ तुमचा आमचा उद्धार व्हावा म्हणून. आणि मी माझ्या परीने पसायदानाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर काही चुकलं असेल तर ते माझ्या बुद्धीचा दोष आहे आणि जे काही योग्य असेल तर महाराजांची कृपा आहे. धन्यवाद.